नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, भारताचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं निधन झालं आणि त्यानंतर संपूर्ण देशभरात मग अगदी विरोधी पक्षसुद्धा असोत, पण सगळ्यांनी मनमोहन सिंग यांच्या कर्तृत्वाला सलाम केला आणि त्यांनी ज्या पद्धतीने गेली अनेक वर्ष पंतप्रधान पदापर्यंत पोहोचेपर्यंतसुद्धा ज्या पद्धतीने देशसेवा केली त्याबद्दल त्यांनी अनेकांनी हे सगळे उद्गार काढले आणि श्रद्धांजली वाहिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीसुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. आता हे झाल्यानंतर काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यासाठी एक स्मारक उभारावं, त्यांच्या आठवणी जतन करण्यासाठी एक संग्रहालय उभारावं अशा पद्धतीची मागणी केलेली आहे. आता अर्थात सरकारला जे काही करायचं आहे ते सरकार करणारच आहे. म्हणजे त्यासाठी काँग्रेसकडून कोणती मागणी यावी किंवा काँग्रेसकडून काही सूचना याव्यात आणि त्यावर सरकार काम करेल असं अजिबात नाही आहे. विशेषतः नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकार काम करत असताना आपल्याला काय नेमकं करायला पाहिजे, कोणाला कशा पद्धतीने आदर सन्मान केला पाहिजे हे सरकार बरोबर ओळखून आहे आणि त्या पद्धतीने ते करत आलेलं आहे. त्यामुळे काँग्रेसकडून कोणती सूचना यावी किंवा मागणी यावी आणि मग सरकार कामाला लागावं अशी अजिबातच सध्याची स्थिती नाही आहे. त्यामुळे नरेंद्र मोदी यांना मल्लिकार्जुन खरगे यांनी आवाहन तर केलेलं आहे, पण आता प्रत्यक्षात केंद्र सरकार काय करणार हे येत्या काळामध्ये समजेलच. मात्र काँग्रेससारखा एवढा मोठा पक्ष ज्यांना एक मोठा इतिहास आहे असं मानलं जातं आणि अशा काँग्रेसला मनमोहन सिंग यांच्याबद्दल सगळ्यांनीच, काँग्रेसच्या सगळ्याच नेत्यांनी, तमाम नेत्यांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. आपापल्या आठवणी ज्या आहेत त्यांच्यासोबतच्या या सगळ्या वेगवेगळ्या माध्यमातून त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. अशा काँग्रेसला पंतप्रधान नरेंद्र मोदींकडेही मागणी करण्याची अजिबातच आवश्यकता नाही. खरं तर त्यांनी काँग्रेसनेच स्वतःच ही तयारी दर्शवली पाहिजे की मनमोहन सिंग यांचं स्मारक आम्ही उभारतो, आम्हाला एखादी जमीन उपलब्ध करून द्या किंवा आम्हाला कशा पद्धतीने करता येईल या संदर्भात मार्गदर्शन करा किंवा मदत करा, पण आम्ही त्यांचं स्मारक उभारू, आम्ही त्यांचं संग्रहालय उभारू, अशा पद्धतीची मागणी त्यांनी करायला हा काहीच हरकत नव्हती किंवा तशी तयारी दाखवायला पाहिजे. पण तसं काय झालेलं दिसत नाही. उलट ज्या नरेंद्र मोदींबद्दल रोजच्या रोज आपण पाहतो काँग्रेसकडून जेव्हापासून नरेंद्र मोदी हे भारताचे पंतप्रधान झालेत तेव्हापासून काँग्रेसकडून त्यांच्यावर कशा पद्धतीने शेरेबाजी करण्यात येते, अपमानास्पद त्यांना बोललं जातं, हे आपण पाहतोय. अर्थात त्याबद्दल नरेंद्र मोदींची कोणती तक्रारही नाही. त्यांनी वारंवार सांगितलेले की माझ्यावर जे दगड फेकाल तुम्ही त्या दगडावरच मी शेवटी वरवर चढत जाईन, माझी प्रगती करीन. त्यामुळे त्यांना याने फरक पडत नाही. पण ज्यांचा तुम्ही वारंवार द्वेष करता, ज्या पक्षाचा द्वेष करता, तर अशांकडून तुम्ही ही मागणी करण्याची अजिबात आवश्यकता नाही की त्यांनी काहीतरी आपल्या आवडत्या नेत्यासाठी एक स्मारक बांधावं, संग्रहालय बांधावं, अशी अजिबातच आवश्यकता नाही. त्यापेक्षा काँग्रेसनेच स्वतःहून असं एखादं स्मारक बांधावं, अशी एखादी जागा निवडावी आणि तेवढं स्मारक बांधण्यापुरते निश्चितपणे पैसे त्यांच्याकडे आहेत आणि तेवढे ते खर्च करू शकतात, उभारू शकतात पैसे, तर तसं एखादं स्मारक त्यांनीच बांधावं किंवा मनमोहन सिंग यांच्या ज्या काही आठवणी आहेत त्या जतन करण्यासाठी संग्रहालय उभारावं. पण ते मागणी कोणाकडे करतायत तर नरेंद्र मोदींकडे. खरं तर नरेंद्र मोदी यांनी काँग्रेसच्या अनेक नेत्यांबद्दल आत्तापर्यंत अनेक वेळेला किंवा काँग्रेसच्याच नव्हे तर इतरही विरोधी पक्षातले असे अनेक नेते आहेत ज्यांचा वेळोवेळी आदर सन्मान केलेला आहे. त्यांनी ज्या पद्धतीने मोदींना सन्मान दिलेला आहे किंवा त्यांच्याबद्दल ज्या पद्धतीने त्यांनी वागणूक दिलेली आहे तशीच मोदींनी सुद्धा त्याची परतफेड केलेली आहे, अनेक नेत्यांबद्दल केलेली आहे, हे आपण पाहत आलेलो आहोत. आता हे जे पंतप्रधान संग्रहालय आहे ते पूर्वी कोणाचं होतं, फक्त जवाहरलाल नेहरू यांच्या आठवणींपुरतंच मर्यादित होतं. पण नरेंद्र मोदी यांनी ते पंतप्रधान संग्रहालय केलं आणि त्याच्यामध्ये जेवढे भारताचे पंतप्रधान झाले त्यांच्या आठवणी तिथे जतन करून ठेवल्या, त्यांचं संग्रहालय बनवलं. याबद्दल काँग्रेसने कधी त्यांचं कौतुक केलं का त्या संदर्भात? आणि त्याबद्दल मग जर हे करायचंच होतं तर आपले जे काय आधीचे पंतप्रधान होते, जे मोठमोठे नेते होते, त्यांची स्मारकं बांधण्यासाठी काँग्रेसने कधी प्रयत्न केला का? काँग्रेसचंच सरकार होतं अनेक वर्ष, 2014 पासून आता 3 टर्म झालेत की ज्याच्यामध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत. पण इतकी वर्ष काँग्रेसची सरकार असताना वेगवेगळ्या पुलांना, वेगवेगळ्या रस्त्यांना, वेगवेगळ्या संस्थांना, वेगवेगळ्या कॉलेजेसना, विद्यापीठांना नावं जी आहेत ती गांधी कुटुंबातल्याच व्यक्तींची दिली गेली. भले ते पंतप्रधान आहेत म्हणून दिली, पण नावं त्यांचीच दिली गेली. इंदिरा गांधींचं नाव दिलं गेलं, राजीव गांधींचं नाव दिलं गेलं, जवाहरलाल नेहरूंचं नाव दिलं गेलं. त्याच्या पलीकडे कोणाचा विचार केला गेला नाही. अगदी भारतरत्न सुद्धा जिवंत असताना किंवा हयात असताना दिलं गेलं. ती परिस्थिती जी आहे ती काँग्रेसने जोडवलेली. मग प्रणव मुखर्जी असतील, नरसिंहराव असतील, यांचा कोणत्या प्रकारे सन्मान काँग्रेसने केला?
तर या संदर्भात त्यांनी विचार करायला पाहिजे की आपण काय आपल्या नेत्यांचं केलं, त्यांच्यासाठी कोणतं कधी स्मारक उभारलं का, त्यांना कोणतं आदराचं स्थान दिलं का, किंवा त्यांनी जे काय कर्तृत्व केलं त्याची कुठेतरी आठवण म्हणून आपण काहीतरी केलं का? ते करताना कुठे दिसले नाहीत. पण नरेंद्र मोदींनी मात्र करून दाखवलं. पंतप्रधान संग्रहालय जे आहे त्याच्यामध्ये फक्त जवाहरलाल नेहरूंच्या आठवणी नाहीत तर सगळ्याच पंतप्रधानांच्या राहतील, भले ते काँग्रेसचे असतील, अन्य पक्षांचे असतील, पण त्यांच्याही आठवणी तिथे जतन केल्या जातील, हे त्यांनी पाहिलं. दिल्लीमध्ये त्या छत्रीखाली सुभाषचंद्र बोस यांचा पुतळा जो आहे तो तिथे उभारण्यात आला. हे कोणी केलं काम? हे काँग्रेसलाही करता आलं असतं, पण त्यांनी ते केलेलं नाही, पण ते नरेंद्र मोदींनी करून दाखवलं. गुलाम नबी आझाद यांच्यासारखे अनेक वर्ष काँग्रेसमध्ये काढलेले नेते, जेव्हा त्यांचं सदस्यत्व संपलं संसदेतलं, तेव्हा त्यांच्याबद्दल कौतुकोद्गार काढले आणि त्यांनी सुद्धा सांगितलं की जेव्हा मुख्यमंत्री होते नरेंद्र मोदी त्यावेळेला कशा पद्धतीने त्यांनी आपल्याला सहाय्य केलेलं आहे. अगदी मनमोहन सिंग यांच्याबद्दल सुद्धा नरेंद्र मोदींनी म्हटलं की गुजरातचा मुख्यमंत्री असताना नेहमीच आम्ही मनमोहन सिंग यांच्याकडून मदत घेतलेली आहे, त्यांच्याकडून मार्गदर्शन घेतलेलं आहे. ही जी देवाणघेवाण आहे ती केलेली आहे ना, असं नाही की काँग्रेसचा द्वेष केलेला आहे. ज्यांनी आदर दिला, ज्यांनी सन्मान दिला त्यांच्याप्रती आदर दाखवलेलाच आहे. पण आता खरगे जे आहेत ते मागणी करतायत की नरेंद्र मोदींनी किंवा पंतप्रधान म्हणून त्यांनी एक स्मारक उभारावं, त्यांनी एक संग्रहालय उभारावं. ही तयारी स्वतः काँग्रेसनेच करावी. काँग्रेसनेच एवढं आता मनमोहन सिंग यांचं निधन झाल्यानंतर सगळ्यांनी आपापल्या आठवणी सांगितल्या, त्यांचं मोठेपण जे आहे ते सांगितलं लोकांना. मग ते मोठेपण माहिती आहे तर तुम्ही त्यांचं स्मारक उभारलं पाहिजे आणि त्यांना ती खरी श्रद्धांजली ठरेल. सरकार जे आहे आपल्या प्रतीने करेलच. कदाचित येत्या काळामध्ये सरकार मनमोहन सिंग यांना भारतरत्न सुद्धा देऊ शकेल, त्यावेळेला काँग्रेसची काय भूमिका असेल हा मनामध्ये प्रश्न येतो. ज्यांनी आंबेडकरांना भारतरत्न दिलं नाही ज्यावेळेला द्यायला पाहिजे होतं तेव्हा, मात्र आपल्या गांधी कुटुंबातल्या सगळ्या लोकांना भारतरत्न दिलं गेलं. त्या मनमोहन सिंग यांना जर उद्या सरकारने भारतरत्न दिलं तर काँग्रेसची काय भूमिका असेल? खरोखरच ते आनंदित होतील का? नरेंद्र मोदींचं कौतुक करतील का? ते करताना खरोखरच त्यांच्या चेहऱ्यावर तो आनंद दिसेल का? हा मनात प्रश्न येतो. मग अशा पद्धतीची मागणी तुम्ही करायचीच नाही. ज्यांच्याकडून ज्यांच्याबद्दल तुमच्या मनात द्वेष आहे, ज्यांच्याबद्दल तुम्हाला आदर नाहीये, ज्यांना तुम्ही केवळ राजकीय विरोधक न मानता एक वैरी मानता, त्यांच्याकडून स्मारकाची संग्रहालयाची अपेक्षा करायची कशाला?
कदाचित नरेंद्र मोदी स्वतःहूनच ठरवतील सुद्धा कशा पद्धतीने मनमोहन सिंग यांच्या आठवणी जतन करायच्या, कशा पद्धतीने त्यांना सन्मान द्यायचा मरणोत्तर, हे ठरवतील. पण काँग्रेसवर आज ही वेळ आलेली आहे हे त्याच्यातून दिसून येतं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.